सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या रविवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस या वर्षाची पहिली पौष मौनी दर्श अमावस्या आलेली आहे. अमावस्या प्रारंभ होणार आहे सतरा जानेवारी उत्तर रात्री बारा वाजून तीन मिनिटांनी अमावस्या तिथी प्रारंभ होईल आणि अमावस्या समाप्ती अठरा जानेवारी रा रविवार रोजी उत्तर रात्री एक वाजून बावीस मिनिटांनी ही अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. उद्या रविवारी संपूर्ण दिवस रात्र अमावस्या तिथी आहे. जे उपाय सेवा करायचे आहे अगदी रात्रीच्या बारा वाजेच्या आत तुम्ही करू शकता. बघा, उद्या रविवार सुद्धा आहे. बऱ्याच घरांमध्ये रविवार असेल, बुधवार असेल मांसाहार केला जातो. चुकून सुद्धा उद्या पौष अमावस्या मौनी अमावस्येला अजिबात घरात चुकून सुद्धा मांसाहार होणार नाही, मद्यपान होणार नाही, कुणाचा अपमान होणार नाही, अपशब्द निघणार नाही. मौन धरायचं आहे. जेवढं मौन धरता येईल ना या अमावस्येला व्रत करताना उपवास वगैरे करण्याची गरज नाही, फक्त मौन धरायचं आहे. जेवढी गरज आहे ना तेवढंच बोलायचं आहे. मंत्र जपत राहा आपल्या देवी देवतांचे. ज्या देवी देवतांना इष्ट देवता आहे, तुम्ही ज्या देवांना मानतात, रोज नित्य नियमाने ज्या देवांना पूजतात ना त्यांचे मंत्र जपायचं आहे. बघा, मौनी अमावस्येचं संपूर्ण फळ आपल्या पदरात देवी देवता जरूर देतात. म्हणून मौनी अमावस्येला तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण मौन धरा, कुणाशीच बोलू नका. घरात सुद्धा वादविवाद होणार नाही, कटकटी होणार नाही, याची सगळ्यांनी सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर तीळ टाका, पांढरी तीळ टाका, नसेल तीळ तर तिळाचं तेल असेल दोन थेंब तिळाचं तेल टाका आणि सर्वांनी आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय जरूर करा. लहान मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा महिलांनो ही वस्तू जरूर टाका. थोडं गंगाजल असेल चमचाभर जरूर गंगाजल टाका. दोन थेंब तिळाचं तेल किंवा चिमूटभर पांढरी तीळ टाका. पौष अमावस्या आणि पौष महिन्याचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे तिळाचा हा उपाय सर्वांनी जरूर करायचा आहे. आरोग्यदायी राहाल, कायम तुम्हाला मानसिक शारीरिक आधार मिळेल, कसलेच त्रास तुमच्या अवतीभोवती फिरकणार नाही, शत्रुपीडा असेल नष्ट होईल, तुम्हाला नजरबाधा कधी वर्षभर कुणाची लागणार नाही. म्हणून आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय जरूर करा. तिळाचं तेल किंवा तीळ पाण्यात टाकताना, आंघोळीच्या पाण्यात टाकताना स्वामींचं नामस्मरण करा किंवा तुमच्या इष्टदेवांचं नामस्मरण करा आणि मग तिळीचा हा उपाय करायचा आहे. गंगाजल सुद्धा टाका. माघ स्नान केल्याचं, तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे. हा उपाय सर्वांनी जरूर करायचा आहे. महिलांनो, घरदार इतकं स्वच्छ करा. काही अडगळ असेल, जळमट असेल काढून टाका. वर्षाची पहिली अमावस्या आहे. वर्षाच्या पहिल्याच अमावस्येला घरदार इतकं स्वच्छ ठेवा की माता लक्ष्मी धावत आली पाहिजे आणि तुमचं घर अंगण आणि तुम्हाला सोडून कधीच माता लक्ष्मी तुमचा उंबरठा ओलांडून गेली नाही पाहिजे. अखंड स्थिर वास आपल्या घरात केला पाहिजे. म्हणून घर अंगण स्वच्छ ठेवा, अंगणात थोडीशी रांगोळी काढा. आपल्याला उंबरठ्यावर सुद्धा पहिली अमावस्या आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. घराची फरशी पुसताना सुद्धा पाण्यामध्ये एक कापराची वडी बारीक करून टाका, चिमूटभर हळद टाका, गोमूत्र टाका, गुलाबजल असेल गुलाबजल टाका, तुरटी असेल थोडीशी तुरटी बारीक करून टाका, नसेल थोडंसं जाडं मीठ जरी टाकलं, सेंदेव मीठ असेल टाका. या सर्व वस्तू टाकून मग फरशी पुसा, चांगले अनुभव येतील. तुमच्या घरात जी नकारात्मकता असेल क्षणात नष्ट होईल. वास्तुदोष असतील, पितृदोष असतील ते सुद्धा संपून जाईल. घर भाड्याचं असो, स्वतःचं असो, आपण त्या वास्तूत वास्तव्य करत आहोत. या वास्तूत आपला हा उपाय पहिल्या अमावस्येला झालाच पाहिजे. म्हणून फरशी पुसताना हा उपाय महिलांनो जरूर करा. उद्या उंबरठ्याची हळदी कुंकू वाहून छान पूजा करायची आहे. तुळशी मातेला हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः दोन्ही वेळाला तुळशी मातेसमोर हात जोडून एकवीस एकवीस वेळा मंत्र जपा महिलांनो. तुळशीजवळ थोडंसं चमचाभर दूध अर्पण करता आलं सकाळी तर नक्की अर्पण करा. चिमूटभर हळद अर्पण करा. ज्या घरात नारायणांची ही सेवा होते ती ते घर सोडून, तो उंबरठा सोडून लक्ष्मी माता कधीच बाहेर जात नाही, अखंड स्थिर वास करते. म्हणून ही सेवा जरूर करायची आहे. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी माता लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र सर्वांकडेच असतं महिलांनो. आंघोळीनंतर सेवा करा किंवा संध्याकाळी दिवा अगरबत्तीच्या वेळी दिवे लागणीला जरी सेवा केली एकवीस वेळा किंवा जास्तीत जास्त वेळा माता लक्ष्मीला ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः मंत्र जपत जपत कुंकुमार्चन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते कुंकू एखाद्या डबीत नीट सांभाळून ठेवा. वर्षाच्या पहिल्या अमावस्येच्या सेवेचं कुंकू नीट सांभाळून ठेवा. वर्षभर कपाळी लावा. आंघोळीनंतर प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी होणार आहे. जशी अमावस्या माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंना समर्पित असते प्रत्येक अमावस्या, तशी शिवशंकरांना सुद्धा प्रत्येक अमावस्या तिथी समर्पित असते, पितृदेवांना समर्पित असते. उद्या महादेवांचं जर मंदिर असेल घराजवळ, आवर्जून स्वच्छ पाणी, दूध, दही, तुम्हाला ज्या पदार्थांनी महादेवांना अभिषेक घालायचा आहे ना ते पदार्थ, बेल, फूल, चंदन, भस्म आणि एखादा दिवा बरोबर घेऊन जायचा आहे. महादेवांच्या मंदिरात जा, शांततेत जा, कुठलाच विचार करू नका. आपला देव आणि आपण फक्त. बघा, मौनी अमावस्या आहे, वर्षाची पहिली अमावस्या.
क्षणात सर्व गोष्टींचा नाश होईल, सर्व वाईट गोष्टींचा नाश होईल आणि तुम्ही हसत मुखाने आनंदाने घरी याल, यश प्रगती घेऊन घरी याल. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा महादेव पूर्ण करतील, तुम्हाला खाली हात घरी पाठवणार नाही. उद्या महादेवांना अभिषेक करा. साध्या पाण्याने सुद्धा महादेव इतके प्रसन्न होतात की आपली झो झोळी भोलेनाथ आपली झोळी भोळ्या मनाने भरभरून देतात. साध्या पाण्याने अभिषेक घाला, दुधाने घाला, पंचामृताने घाला, पण उद्या अभिषेक घाला, चंदन भस्म अर्पण करा, बेलाचं एक का होईना पान महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करा. पाण्यात जर चिमूटभर काळी तीळ टाकली तुम्ही अभिषेक करताना अतिशय उत्तम. सात काय तुमच्या शंभर जन्मांचा पितृदोष नक्कीच क्षणात दूर होणार आहे. पितृदोषाच्या काही अडीअडचणी असतील किंवा ज्या व्यक्तींचा जन्म हा अमावस्येला झालेला असतो आणि त्या व्यक्तींना काही त्रास असेल, काही कामात अडचणी येत असतील, त्या व्यक्तींनी किंवा त्या मुलांच्या आई वडिलांनी प्रत्येक अमावस्येला महादेवांच्या शिवपिंडीवर थोडीशी काळी तीळ पाण्यात मिसळून मिक्स करून त्या पाण्याने अभिषेक करावा. ज्या काही अडीअडचणी असतात त्या क्षणात नष्ट होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश प्रगती मिळायला लागतं. घरात लग्न कार्य होतं, शुभ कार्य घडून येतं, संतान प्राप्ती होते, सर्व काही मनासारखं होत असतं. नोकरी असेल, व्यवसाय असेल, तुम्ही जे काम करताय त्यात तुम्हाला यश मिळायला लागेल आणि घरात सर्व गोष्टी शुभ घडायला लागतील. म्हणून अमावस्या तिथीत जन्म झालेल्यांनी शिवशंकरांची ही सेवा दर अमावस्येला करायला सुरुवात करा. एका अमावस्येमध्ये नाही फरक पडला तर तुम्ही मला बोला. उद्या शिव मंदिरात सुद्धा प्रत्येक आईने एक तेलाचा दिवा लावा, दुहेरी वात घ्या, मातीची पंती घेतली चालेल. तुम्ही जो तेल वापरता, जे तेल देवांच्या दिव्यांसाठी वापरता ते तेल टाका. चिमूटभर काळी किंवा पांढरी तीळ टाका. तिळाचं तेल असेल तर तीळ टाकायची गरज नाही. साधं तेल असेल तुमच्याकडं दुसऱ्या याचं तुम्ही जे खाता तेच देवांना वापरतात तर मग चिमूटभर काळी किंवा पांढरी तीळ टाका आणि महादेवांच्या मंदिरात एखाद्या कोपऱ्याला आपल्या दिव्यामुळे कुणाला त्रास होणार नाही याची काळजी घेऊन एखाद्या कोपऱ्याला महादेवांसमोर प्रत्येक आईने दिवा लावून यायचा आहे. पहिली अमावस्या आहे, तुम्ही खाली हात येणार नाही. जी इच्छा मागाल ना त्याच्या हजार पटीने तुमच्या इच्छा जरूर पूर्ण करतील. महादेवांच्या मंदिराच्या दाराशी जरी दिवा लावला ना तरी कुठलीच आई महादेवांच्या मंदिरातून अमावस्या तिथीत खाली हात घरी येणार नाही. कितीही त्रास असू दे, कितीही शत्रुपीडा असू दे, कितीही बाधा असू दे, कुणाचं घरात आरोग्य नीट नसेल, महादेवांच्या शिवपिंडीवरून एखादं बेलपत्र उचलून आणा आणि ज्या व्यक्तीला त्रास आहे, काही आरोग्य नीट नाही, त्या व्यक्तीला ते बेलपत्र खायला द्यायचं आहे. अमावस्या तिथीत केलेली ही सेवा कधीच खाली जात नाही. तुम्ही त्रासात आहात, काही आरोग्याविषयी तक्रारी आहे, महादेवांसमोर इच्छा बोलून ते बेलपत्र तुम्ही स्वतः जरी खाल्लं ना, क्षणात सर्व त्रास नष्ट होईल, सर्व शत्रू नष्ट होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होईल. म्हणून महादेवांची ही सेवा प्रत्येकाने जरूर करा. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी घराजवळ पिंपळाचं वृक्ष असतंच, पिंपळाचं झाड असतंच, पिंपळाच्या बुंद्याशी पाणी अर्पण करा, चमचाभर दूध अर्पण करा, एखादा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि एक दिवा प्रत्येक आईने हे दोन चार ठिकाणी उद्या महिलांनो, दादांनो, महिलांना काही चार दिवस असतील, माझ्या दादांनी जरी सेवा केली, रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे, सेवा ही झालीच पाहिजे. म्हणून पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा मुलं येत असतील, मुलांकडून जरी सेवा करून घेतली चालेल. कितीतरी त्रासातून त्याच क्षणी तुम्हाला नक्कीच समाधान मिळेल, नक्कीच मार्ग मिळतील तुम्हाला. म्हणून एक गुळाचा खडा पिंपळाच्या झाडाखाली ठेवा, एक दिवा पिंपळाखाली लावून द्यायचा आहे. खूप सुंदर अनुभव येतील. पिंपळाला स्पर्श करा. उद्या पौष अमावस्या आहे, जरी शनिवार नाही उद्या तरी पण पौष अमावस्या आहे, मौनी अमावस्या, दर्श अमावस्या. पिंपळाला उजव्या हाताचा स्पर्श केला तुम्ही तरीही चालेल. एकवीस किंवा अकरा प्रदक्षिणा घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्रीम नमः, लक्ष्मी नारायणांचा मंत्र जपा. तुम्ही खाली हात घरी येणार नाही. पिंपळ पूजन जी व्यक्ती अमावस्या तिथीत करते ना, तिच्या शंभर जन्मांची गरिबी, तिच्यावर जो असलेला पितृदोष असतो, मग माहेरकडील असू दे महिलांनो किंवा सासरकडील, थोडा का होईना प्रत्येक व्यक्तीला पितृदोष असतोच. त्या पितृदोषातून ज्या अडीअडचणी आपल्यासमोर उभ्या राहतात, समस्या उभ्या राहतात, त्या समस्यातून मार्ग जरूर आपल्याला मिळतात, क्षणात मार्ग मिळतात. कोणी ना कोणी येऊन आपली मदत करून जातं. म्हणून अमावस्या तिथीत पिंपळ पूजनाला खूप महत्त्वाचं स्थान आहे.
उद्या एक वाजेपर्यंत, बारा ते एक वाजेपर्यंत कावळ्याला सुद्धा थोडासा भात शिजवायचा आहे.
म्हणून पिंपळाचं पूजन उद्या सर्वांनी जरूर करायचं आहे.
महिलांनो, भातावर चमचाभर दही.
दही ठेवा, एखाद्या कागदावर घ्या, पत्रावाळीत घ्या, त्यावर थोडीशी साखर ठा टाका. दही भात साखर गोळाभर दही भात साखर आपल्या घराबाहेर कावळ्याला जरूर ठेवायचा आहे. बघा येईल कावळा, खाऊन जाईल. तुम्ही मागे वळून बघू नका, फक्त तुम्हाला मनातली प्रार्थना करायची आहे पितृदेवांना. आणि तो घास कावळ्याला एखाद्या ठिकाणी जिथं कावळे येतात बसतात, तुम्ही तुम्हाला रोज अनुभव येतच असेल की कुठं कावळे येऊन बसतात, त्या ठिकाणी थोडासा दही भात साखर ठेवून यायचा आहे. मागे वळून बघू नका, तुम्ही तुमचं कर्तव्य केलेलं आहे. घासातला घास तुम्ही अमावस्या तिथीत आधी तुम्ही जेवणाच्या आधी आपल्या पितृदेवांच्या नावाने घास ठेवलेला आहे. हीच तर खरी सेवा आहे आपल्या पितृदेवांची. गाय दिसली तुम्हाला तर गा गाईला सुद्धा ताजी चपाती घ्या. तुम्ही जेवण करण्याच्या आधी गाईला सुद्धा ताजी चपाती तूप गूळ लावून खा खाऊ घालायची आहे. घरात ज्या सवाष्ण गेलेल्या असतील, काही यातना झालेल्या असतील त्यांना, त्यामुळे तुम्हाला काही पितृदोष असतील महिलांनो, काही वेळा महिलांना पितृदोषाचा स्त्रियांना घरात सुद्धा त्रास होत असतो. जे त्रास आपल्याला सांगता येत नाही ते काही वेळा पितृदोषाचे सुद्धा असतात. असे त्रास असो किंवा नसो, उद्या कावळ्याला सुद्धा घास द्या. मग वर्षभर तुम्ही अमावस्येला नाही सेवा केली तरीही चालेल, करावीच सेवा, दरवेळेस करावी दर अमावस्येला. पण उद्या वर्षाची पहिली अमावस्या आहे, सर्वांनी कावळ्याला सुद्धा घास द्या. दक्षिणेकडे ठेवता आला तो घास तर अतिशय उत्तम. नमस्कार करा, पितृदेवांचं स्मरण करा आणि कावळ्याला घास द्या. गोमातेला नमस्कार करा. महिलांनो, हात लावू देत असेल गोमाता तर उद्या तिच्या कपाळी हळदी कुंकू लावा, तिच्या पोटाला हात लावा स्वतःच्या हाताने. गाय मारत नसेल तर म्हणते मी, नाही तर नुसता घास जरी खाऊ घातला तुम्ही, ताजी चपाती तूप गूळ लावून खाऊ घाला. ज्यांच्या लग्नकार्यात अडीअडचणी येत असतील ना, त्या मुलाने किंवा मुलीने किंवा आईवडिलांनी जरी उपाय केला तरीही चालेल. अमावस्या तिथी थोडीशी मुठभर चणाडाळ एक अर्धा तास एक तास भिजवून द्यावी. ती चणाडाळ भिजवलेली एखाद्या कागदात घ्यावी किंवा मुठभर चणाडाळ घ्यावी, त्यावर एक गुळाचा खडा ठेवावा आणि स्वतःच्या हाताने गोमातेला खाऊ घालावं. सव्वा महिन्याच्या आत योग्य ठिकाणी योग्य मुलाशी किंवा योग्य मुलीशी तुमच्या घरात शुभ कार्य घडून येईल अशी ही सेवा आहे. दर अमावस्येला दर गुरुवारी अशी ही सेवा करून बघा, अनुभव तुम्हाला चांगलेच यायला लागतील. उद्या महिलांनो संध्याकाळी आपल्या घरात कापूर सोबत तुम्हाला जर कापूर होम करायचा असेल, एखादा नारळ एखाद्या ताटलीत भांड्यात ठेवून घ्यायचा, शेंडी देवांकडं आली पाहिजे. एक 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 कापूरवडी अशा सात कापूरवड्या एक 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 करून त्या नारळावर तुम्हाला जाळायची आहे. पहिली नारळावर कापूरवडी जाळताना देवांना प्रथम ओवाळून घ्यायचा आहे. नंतर एक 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 कापूरवाडी वडी जाळत जाळत संपूर्ण घरात तो कापूर धूप कापूर होम फिरवायचा आहे. नारळाला तडा गेला त्याच दिवशी तर सरळ नारळ विसर्जनात टाकायचा आहे. नसेल तडा गेला तर तुम्ही पौर्णिमेला त्याच नारळावर पुन्हा असा कापूर धूप कापूर होम करू शकता. पुन्हा नाहीच गेला तडा तर मग तेच नारळ तुम्ही अमावस्या पौर्णिमेला त्याच नारळावर तुम्ही कापूर जाळू शकता. या कापूर होमाला सुद्धा खूप महत्त्व आहे. दर अमावस्येला तुम्ही असा नारळावर कापूर जरूर जाळू शकता. आता नाही लेकरं बाळं आहे, तुम्हाला नाही करता येत या गोष्टी, तर मग ज्या क कापराच्या भांड्यात तुम्ही नेहमी कापूर जाळतात ना, त्या कापराच्या भांड्यात उद्या कापूर जाळायचा आहे. पहिल्यांदा देवांसमोर ती कापराचं भांडं ठेवा, कापूर जाळा, चिमूटभर पिवळी मोहरी जाळायची आहे, त्याबरोबर पाच लवंग फुलाच्या बघून टाका, लोबान असेल, गुगल असेल या वस्तू टाका. देवांना प्रथम कापूर धूप दाखवायचा आहे. संपूर्ण घरात तो कापूर धूप पसरवायचा आहे. नावाला सुद्धा तुमच्या घरात कुठलीच नकारात्मकता उरणार नाही, नजर दोष उरणार नाही. नजर दोष जरी घराला लागला ना, बऱ्याच अडचणी समस्या आपल्यासमोर उभ्या राहतात. मुलांना काही वेळा अभ्यास करतात, मुलं प्रगती करतात, तर कुणाची ना कुणाची नजरबाधा लागून जाते. म्हणून असा कापूर धूप उद्या महिलांनो संध्याकाळी रात्रीचे आठ नऊ वाजले ना चालेल, पण असा कापूर धूप जरूर करा. पिवळी मोहरी थोडीशी जाळा, नाही लवंगा तर असतात, प्रत्येकाकडं लवंगा असतात, पिवळी मोहरी पण मिळून जाईल तुम्हाला पूजेच्या दुकानामध्ये. लक्ष्मी नारायण तुमच्यावर प्रसन्न होईल. पिवळी मोहरी जाळल्याने घरातला पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, काही इडापिडा असेल, कुणाचे शिव्या शाप लागलेले असेल, कुणाची नजरबाधा झालेली असेल किंवा घर तुमचं नसेल, भाड्याचं असेल, तर कुणी आधी राहिलेलं असेल, त्यात काही झा आपण बघत नाही कुणाचं काय झालेलं आहे, भाड्याचं असो किंवा स्वतःचं असो, त्या घरात तुम्हाला उद्या कापूर धूप करायचा आहे. स्वतःची वास्तू असू द्या किंवा भाड्याची असू द्या, तुम्ही त्या वास्तूत राहत आहात. हा उपाय सर्वांनी जरूर करायची आहे. उद्या मुलांवरून सुद्धा महिलांनो एक नारळ तुम्ही उतरवून टाकू शकता किंवा तुरटीचा खडा उतरवून टाका. मुलांची क्षणात लगेच नजरबाधा उतरून जाईल. मुलांना थोडी का होईना नजरबाधा, आपली स्वतःची सुद्धा आपले लेकरं थोडे छान दिसायला लागले, लहान मुलं असो किंवा मोठे मुलं असो, आई वडिलांची सुद्धा काही वेळा नजरबाधा लागून जाते. मग बुधवार असेल, रविवार असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, मुलांची आईने स्वतःची हाताने नक्की दृष्ट काढून टाकावी. साधं पीठ मीठ जरी घेतलं ना उजव्या हातात, सात वेळा मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत ते पीठ मीठ किंवा मीठ मोहरी उतरवून घ्यायचं आणि बेसिनमध्ये हात धुवून टाकायचा. लगेच मुलं हसती खेळती राहतात. मुलांनासुद्धा हातपाय धुवायला लावावे आणि आपण सुद्धा हातपाय धुवावे. उद्या मुलांवरून नारळ उतरवू शकता, पीठ मीठ उतरवू शकता, मीठ मोहरी उतरवू शकता, तुरटीचा खडा उतरवू शकता किंवा मुठभर तांदूळ उतरवून टाका किंवा आपण पितृदेवांना जो भात केलेला असेल त्यातला थोडा भात शिल्लक असेल तर तो भात तुम्ही दृष्ट काढण्यासाठी सुद्धा वापरू शकतात. तो भात जरी नुसता भात, त्यावर दही वगैरे टाकू नका, फक्त भात सुद्धा तुम्ही मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत नीट पूर्व पश्चिम उभं करावं मुलांना आणि मुलांवरून तो भात जरी उतरवून घेतला आणि घराबाहेर चिमणी पाखरं असतील त्यांना खायला टाकून दिला ना, मुलं लगेच हसती खेळती होतात. जी नजरबाधा लागलेली असते ती सुद्धा नष्ट होते. म्हणून मुलांची सुद्धा उद्या नजरबाधा जरूर काढून टाका.
उद्या घरावरून सुद्धा एक नारळ उतरवून टाकायचा आहे. महिलांनो, घराबाहेर उभं राहायचं, शेंडी आपल्या घराकडं आली पाहिजे अशा पद्धतीने हातात नारळ पकडा आणि सात वेळा वरच्या चौकटीपासून खालच्या उंबरठ्यापर्यंत नीट घड्याळाच्या दिशेने तो नारळ सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे. ओवाळताना श्री स्वामी समर्थ किंवा तुम्ही ज्या देवांना मानतात त्या देवांचा मंत्र जपा, नारळ उतरवून घ्या आणि एखाद्या डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. कृपया कुणाच्या पायाशी येणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. अमावस्या तिथी आहे उद्या. बरेचसे नजर दोष काढण्यासाठी आपण नारळ उतारे वगैरे करत असतो, करावे पण एखाद्या कोपऱ्याला टाका. लहान लेकरं वगैरे येतात जातात, त्यांच्या पायाखाली येईल. आपली इडापिडा देऊन आपली इडापिडा कधीच उतरत नसते. म्हणून नारळ ओवाळत असाल तुम्ही, ओवाळून टाकत असाल तर तुम्ही कृपया सर्वांनी कचऱ्याच्या डब्यात टाकायचा आहे. कुणाचा पाय पडणार नाही याची सर्वांनी जरूर काळजी घ्यायची आहे. उद्या महिलांनो संध्याकाळी एक चौमुखी दिवा लावायचा आहे. तुम्ही कणकेचा बनवा दिवा, कणकेमध्ये काहीच टाकू नका, फक्त पिठामध्ये थोडं पाणी मिक्स करा आणि पाण्याने ती कणिक मळायची आहे. छान असा घट्ट गोळा मळा. चारमुखी दिवा बनवायचा आहे तुम्हाला. आता नसेल तुम्हाला बनवता येत, मातीची पंती मिळून जाईल तुम्हाला बाजारात. उद्या एक मातीची पंती घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्या. दुहेरी वात अशा चार वाती टाकायच्या आहे. तिळाचं तेल असेल किंवा जे तेल असेल तुमच्या घरात ते तेल टाका. चिमूटभर तीळ, पांढरी असो किंवा काळी, ती तीळ टाकायची आहे. दोन लवंगा टाकायच्या आहे. एक कापराची वडी टाकायची आहे.